नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. गेल्या आठवड्यात राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांचा करमाळा दौरा झाला. या दौऱ्यावेळी त्यांनी आदिनाथ आणि मकाई सहकारी साखर कारखाना व्यवस्थित चालवू, पण तुम्ही आमदार संजय मामा शिंदे यांना पुन्हा आमदार करा असं एक आवाहन केलं होतं. हे कारखाने शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत. या कारखान्याबाबत अजितदादा पवार यांनी विधान केलं होतं. त्यानंतर काल मकाई सहकारी साखर कारखान्याची सर्वसाधारण सभा झाली आणि या सभेमध्ये भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा रश्मी बागल यांनी विधान केलं आहे. या विधानाबाबत त्यांनी स्पष्टपणे एक अप्रत्यक्षपणे अजितदादा पवार यांनी केलेल्या आवाहनाला उत्तर दिलं आहे असं बोललं जात आहे. त्या असं म्हटले आहेत की बागलांना जर अडचणीत आणायचं असेल तर कारखाने अडचणीत आणावे लागतात. आदिनाथ असेल किंवा मकाई असेल, हे कारखाने बागल यांच्या ताब्यात होते आणि ते दोन्हीही कारखाने सध्या अडचणीत आहेत. हे कारखाने अडचणीत आल्यामुळे बागल अडचणीत आले आहेत. जर कारखाने अडचणीत आले तर बागल ऑटोमॅटिक अडचणीत आणले जातात असं त्यांना या ठिकाणी म्हणायचं होतं असं दिसत आहे. मात्र आम्ही हे कारखाने अडचणीत येऊ देणार नाहीत असं त्यांनी म्हटलं आहे. हे कारखाने आम्ही सुरळीत करण्यावरती भर देत आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. याबाबत बागल गटाची एक प्रेस नोट आलेली आहे. ज्यावेळेस कारखान्याची मीटिंग झाली, सभा झाली, त्यानंतर त्यांनी प्रेस नोट दिली आहे. त्या प्रेस नोटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे कारखाने चालवण्यासाठी आम्ही आमची स्वतःची प्रॉपर्टी गहाण ठेवली होती, मात्र हे कारखाने आम्ही सुरळीत चालवले. अजूनही कारखाने अडचणीत आहेत, ते कारखाने आम्ही सुरळीत करण्यावरती भर देत आहोत. काही दिवसातच हे कारखाने सुरळीत होतील, मात्र कारखान्याच्या आडून कोणीही राजकारण करण्याचा प्रयत्न करू नये असं अप्रत्यक्षपणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनाच त्यांनी उत्तर दिले असल्याचे बोलले जात आहे. मकाई आणि आदिनाथ हे कारखाने सहकारी आहेत, यामुळे या कारखान्यावरती शेतकऱ्यांचा विश्वास आहे. आदिनाथ कारखान्याची काय अवस्था आहे हे आपण पाहतो. मकाई कारखानाही गेल्या वर्षी बंद होता, यावर्षी देखील बंद राहील असं चिन्ह आहे. काही निवडक पत्रकारांना बागल गटाने या सभेसाठी बोलवलेलं होतं. सर्व पत्रकारांना त्यांनी निमंत्रित केलं नव्हतं. का पत्रकारांना बोलवलं नाही हे त्यांची त्यांनाच माहिती. अतिशय गुप्तपणे ही बैठक ठेवली होती असंही बोललं जात आहे. शेतकऱ्यांनी किंवा कोणी बोलू नये असा त्यामागचा उद्देश होता का, अशी वेगळी चर्चा या निमित्ताने सुरू झालेली आहे. पत्रकार देखील निवडकच होते, त्यामुळे वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
याबाबत बागल गटाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मकाई आणि आदिनाथ हे कारखाने बागल गटाच्या ताब्यात होते आणि हे कारखाने अडचणीत आहेत. या दोन्हीही कारखान्यांकडे कामगारांचे व काही शेतकऱ्यांचे देणे राहिलेले आहेत, वाहतूकदारांचे देणे राहिलेले आहेत. यावरून सतत बागल गटाला आव्हान दिलं जातं आणि याच कारखान्याहून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील विधान केलं आणि जर हे कारखाने व्यवस्थित करायचे असतील, म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं होतं की आमदार संजय मामा शिंदे यांना तुम्ही आमदार करा, मकाई आणि आदिनाथ हे दोन्हीही कारखाने मी सुरळीत करून दाखवतो, असं त्यांनी म्हणत थेट हे बागल गटांचं नाव जरी त्यांनी घेतलं नसलं तरी हे त्यांनाच आव्हान होतं असं राजकीय वर्तुळात चर्चा होती. आणि त्याच चर्चेला एक प्रकारे भाजपच्या नेत्या रश्मी बागल यांनी उत्तर दिलं आहे असं बोललं जात आहे. आमदार संजय मामा शिंदे यांनी 3000 कोटीचा विकास निधी आणला आणि यापुढे देखील राहिलेली कामे पूर्ण करण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवा असं त्यांनी आवाहन केलं होतं. नुकतीच गेल्या आठवड्यात राष्ट्रवादीची म्हणजे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा झाली होती. झरेफाटे आता ही जनसन्मान यात्रा झाली. त्यानंतर म्हणजे गेल्या मंगळवारी ही जनसन्मान यात्रा झाली होती आणि मकाईच्या सर्वसाधारण सभेत त्यांनी हे उत्तर दिलं आहे. त्यानंतर माध्यमांशीही त्यांनी संवाद साधला आणि बागल गटाला जर अडचणीत आणायचं असेल तर कारखाने अडचणीत आणावे लागतात असं त्या म्हटल्या आहेत. राजकीय वर्तुळात याबाबत चर्चा झालेली आहेत आणि ही त्यांनाच उत्तर, अजितदादा पवार यांनाच हे उत्तर असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने जे सध्या चर्चा सुरू आहेत, बागल गटाकडून नेमके दिग्विजय बागल रिंगणात असतील की रश्मीदिदी रिंगणात असतील याबाबत चर्चा आहेत आणि त्यात बागल गटाचे नेते मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल यांनी संपूर्ण करमाळा तालुक्यात दौरे सुरू केले आहेत. याबाबत देखील विचारलं, माध्यम प्रतिनिधींनी विचारलं तेव्हा त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की दिग्विजय बागल असतील किंवा मी असेल, ह्या बागल गटाच्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यामुळे योग्य वेळी आम्ही योग्य तो निर्णय घेऊ, काय निर्णय घ्यायचा तो नेमका आपण योग्य वेळी घेऊयात असं त्या म्हटलेल्या आहेत. आणि दिग्विजय बागल यांनी जे काय करमाळा तालुक्यात मतदारसंघात जे दौरे सुरू केलेले आहेत त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळत असल्याचेही त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे रश्मीदिदी बागल की दिग्विजय बागल हे उमेदवार असतील हे मात्र अनुत्तरित राहिलेलं आहे, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र दिग्विजय बागल यांनी जे काय करमाळा तालुक्याच्या अनुषंगाने दौरे सुरू केलेले आहेत त्याला प्रतिसाद पाहता आणि त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे असं चित्र आहे. 100% ह्या प्रतिसाद चांगला मिळतो आहे. मात्र जे त्यांच्यापासून दुरावलेले लोक आहेत ती कशी जवळ येतील याबाबत देखील त्यांच्या बागल गटाकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यामध्ये ते किती यशस्वी होतील हे पाहावं लागणार आहे. जे जवळचे लोक आहेत त्यांना फोन करून संपर्क साधला जातो आहे, पुन्हा बागल गटात येण्याचं आवाहन केलं जात आहे अशी चर्चा समजत आहे. आणि या उमेदवारीबाबत हे एक लक्ष आहेच आहे आणि अजितदादा यांना दिलेलं आवाहन, त्यामुळे नेमकं बागलगट काय भूमिका घेतो हे देखील पाहावं लागणार आहे. महायुतीकडून सध्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांचं नाव चर्चेत आहे. त्यानंतर भाजपकडून बागलगट इच्छुक आहे आणि अजितदादा पवार यांनी थेट आमदार संजय मामा शिंदे यांनाच आवाहन निवडून देण्याचं आवाहन केलं आहे. त्यामुळे हे तीनही नेते महायुतीत आहेत आणि त्या महायुतीमध्ये नेमकं कोण कसा कुणाकडून उमेदवारी घेणार हे पाहावं लागणार आहे. आमदार संजय मामा शिंदे यांचे कार्यकर्ते मात्र मामांनी अपक्ष निवडणुकीत रिंगणात उतरावे अशी मागणी करत आहेत. त्यामुळे या उमेदवाऱ्या कुणाला मिळतात याकडं पाहणं आवश्यक आहे. त्यातच भाजपचे तालुका अध्यक्ष भाजपचे गणेश चिवटे हे देखील निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि त्यांची देखील रणनीती आखण्याचे काम सुरू आहे. नेमके कुणाला उमेदवारी मिळेल, कोण कुणाला पाठिंबा देईल, कोण आयत्या वेळी कोण बंडखोरी करणार काय हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.